पारू या मालिकेच्या च्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे श्रीकांत जो असतो तो खूपच जास्त हट्टाला पेटलेला असतो, कारण की अहिल्या ही त्याला सतत म्हणवत असते की अरे श्रीकांत, काहीतरी खाऊन घे, तुझ्या पोटाला त्याची गरज आहे, तू दो मगातपासून काही एक अन्नाचं स्पर्शसुद्धा केलेला नाही आहेस, म्हणूनच मी तुला हट्टापायी बोलते आहे की थोडंसं तरी काहीतरी खाऊन घे. तेव्हा श्रीकांत जो आहे म्हणतो की नाही, अजिबातच नाही, जोपर्यंत माझी स्कूटर ही मला भेटत नाही तोपर्यंत मी एक अन्नाचा घाससुद्धा खाणार नाही आहे. जी आता सगळेजण फारच जास्त टेन्शनमध्ये असतात, कारण सगळ्यांनाच स्कूटरचा प्रचंड टेन्शन आलेलं असतं. इथे आता जी आदरलेली असते काकू, कारण की तिला असं वाटत असतं की बापरे, स्कूटीचा आवाज आणि हा पण बाहेरून हा कसा काय आला म्हणून, हा येणं अजिबातच शक्यच नाही आहे, म्हणून ती आता खूपच जास्त टेन्शनमध्ये असते. सगळेजण हे आता जसे बाहेर येतात तेव्हा पाहतात की प्रिया आणि त्यासोबतच प्रीतम ह्या दोघांनीही आता बाबांची स्कूटर जी आहे ती घेऊन आलेली असतात. खरं तर त्यांना खूपच जास्त आनंद झालेला असतो त्या स्कूटरला पाहून, कारण की ती स्कूटर ही त्यांच्या प्रवासाचा एक भाग असते, ज्या भागामुळे ते लोक आज पर आज इथे उभे आहेत. म्हणून अहिल्यादेवी ही प्रचंड खुश असते, कारण की त्या स्कूटरला पाहून तिला तिचे जुने दिवस हे नक्कीच आठवतात. त्यासोबतच इकडे प्रीतम जो आहे तो म्हणतो की आम्ही अशी स्कूटर आणली आणि हो ना काकू, असं म्हणून काकूला खूपच जास्त विचित्र असं लुक देतो तो. तेव्हा काकू जी आहे ती निराश होऊन आता खाली बघते, कारण की आता दामिनीकडे आता काहीही बोलायसारखं राहिलेलं नसतं, कारण दामिनीचा हा खेळ आता पूर्णपणे समाप्त झालेला असतो. तिची कटकारस्थानं हे आता अजिबातच उपयोग झालेले नसतात. इथे आता प्रीतम हा त्यांना ती ग स्कूटर कशी मिळाली हे सांगत असतात. तेव्हा ते सांगतात की आता जी प्रीतम आहे आणि त्यासोबतच जी प्रिया हे दोघेही खूपच मोठ्या अशा गॅरेजच्या इकडे त्यांची गाडी शोधत शोधत गेले असतात. इतक्यातच आता इथे जी प्रिया आहे तिला त्यांची जी गाडी असते ती दिसते. तेव्हा प्रिया ही आता प्रीतमसोबत धावत पळत त्या स्कूटरजवळ जाते. इतक्यातच ते दोघेही पाहतात की बापरे, या स्कूटरला कोण काय करतंय, कारण तिकडचा जो मे मेकॅनिक असतो त्या स्कूटरला काहीतरी करत असतो, त्याचे पार्ट्स हे खोलायचा प्रयत्न करत असतो किंवा दुरुस्त करायचा प्रयत्न करत असतो. इतक्यातच प्रीतम हा त्या माणसाला खूपच जास्त शिस्तीत विचारतो की ही स्कूटर जी आहे ती आमची आहे म्हणून आणि ही तुम्हाला कशी दिली म्हणून. तेव्हा इकडे लगेचच तो माणूस तो तिच्या त्याच्याशी अजिबातच नीट आणि धड न बोलता त्याच्याशी मारामारी करायला लागतो. तो म्हणतो की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही अजिबातच ह्याच्यामध्ये पडू नका वगैरे असं म्हणायला लागतो. तेव्हा आता इथे प्रीतम हा प्रचंड चिडलेला असतो प्रीतम आणि त्या मेकॅनिकमध्ये खूपच जास्त झगडे होतात. प्रिया ही थांबवायचा प्रयत्न करते पण दोघेही ऐकत नाही. इतक्यातच आता तिकडे एक माणूस येतो ज्यांनी खरं तर ती जी ती स्कूटर असते ती विकत घेतलेली असते म्हणून. तेव्हा आता इथे तो माणूस तो थांबायचा प्रयत्न करतो आणि म्हणतो की अहो साहेब, हे काय करताय तुम्ही? तुम्ही खूप चांगल्या घराचे मला दिसतायत आणि ह्या मे मेकॅनिकसोबत तुम्ही भांडणं करताय. अजिबातच तुम्ही असं काही करू नका, कारण की तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी अजिबातच चांगल्या नाही दिसत. असं म्हणून प्रिया पण ही आता थांबत असते. तेव्हा प्रीतम हा अजिबातच प्रियाचं सुद्धा ऐकत नसतो. शेवटी त्या माणसाचं ऐकल्यानंतर त्याला असं शांतता भेटते की बापरे. तेव्हा इथे लगेचच आता प्रीतम त्या माणसाला जे काय सत्य जे आहे ते सांगायचा प्रयत्न करत असतो. प्रिया पण आता त्याला सांगायचा प्रयत्न करते. तर प्रीतम हा चिडतो आणि म्हणतो की ह्या मे मेकॅनिकला मी खूपच जास्त नीट आणि चांगल्या भाषेत सांगितलं तरीसुद्धा तरीसुद्धा तो माझ्याशी नीट न बोलता सरळ माझ्या माझ्यावरती हातापायच्या गोष्टी ह्या करायला लागल्या. म्हणूनच माझा तोल सुटला आणि मलासुद्धा त्याच्याशी त्याच्याच भाषेत हे बोलावं लागलं, असं म्हणून तो त्याला सांगत असतो. इथे आता जी प्रिया आहे ती आता समजुतीने काम घेते. ती सरळ प्रीतमला म्हणते की तुम्ही राहू द्या, मी सांगते, असं म्हणून ती सगळं समजवते. आणि शेवटी तो जो आता मेकॅनिक आहे गॅरेजचा तो आता फायनली प्रीतम आणि जी प्रिया आहे त्या दोघांनाही त्यांची त्यांची जी स्कूटर आहे ती देऊन टाकते. खरं तर प्रियानी त्याला खूप जास्त समजवलेलं असतं, त्याला सांगितलेलं असतं की माझे जे सासू सासरे आहेत त्यांच्या जुन्या काळाची ही एक आठवण आहे, असं म्हणून इकडे आता प्रिया आणि त्यासोबतच जी प्रीतम आहे घरी स्कूटर घेऊन येतात. आता जे श्रीकांत आहे ते आता स्कूटरवर बसून त्या स्कूटरचं खरं तर खूपच जास्त मज्जा घेत असतात. अहिल्या देवीला पण आता मागे बसवायला सगळेजण हे फोर्स करत असतात, कारण की अहिल्या देवी जी आहे ती सुद्धा स्कूटरला पाहून प्रचंड खुश होते. इथे आता श्रीकांतच्या जीवात जीव येतो, कारण फायनली त्याची स्कूटर ही सापडलेली असते. दामिनी तर आता नाखुश असते.
हौशी म्हणजे W W W dot.
दुसरीकडे आता जो आदित्य आहे तो त्याच्या बॉसच्या गाडीकडे धावत धावत येतो, कारण की आता त्याच्या बॉसला त्याला एक खूपच महत्त्वाची अशी गोष्ट द्यायची असते. इथे त्यांना त्यांची स्कूटर तर भेटलेली असते आणि अहिल्यादेवी आणि श्रीकांत हे दोघेही मस्त राईडला निघालेले असतात. तर इकडे आदित्य हा धावत धावत त्याच्या बॉसकडे येतो, त्यांना म्हणतो की सर सर अहो दोन मिनटं गाडी थांबवा, कारण की तुम्ही ही जी महत्त्वाची फाईल आहे ती थांबवली आहेत म्हणून, आणि त्यासोबतच तुम्ही घ्यायला विसरून गेलात. तेव्हा लगेच सर जे आहेत त्याचे त्याला म्हणतात की thank you so much Aditya, कारण की ही जी फाईल आहे ही खूपच जास्त महत्त्वाची आहे. जर ही फाईल नसती तर मात्र तिकडे माझी सगळ्यांसमोर लाज निघाली असती, असं म्हणून इकडे आदित्यला तो सांगत असतो. तेव्हा आदित्य जो आहे तो म्हणतो की सर अहो असं काय करताय, माझं तर हे काम आहे, तुम्ही कुठली गोष्ट विचारलात आणि कुठली नाही तर मात्र ते जे टेंडर आहे ते आता तुलाच पास करायचं आहे, कारण की हे आता मी ही जी गोष्ट आहे ते दुसरं कोणालाच देऊ शकत नाही.
कारण की माझा तुझ्यावरतीच विश्वास आहे असं म्हणून ते टेंडर आता फायनली आदित्यला मिळालेलं असतं. आदित्य आता त्या टेंडरला घेऊन प्रचंड खुश असतो, कारण त्याला ह्या गोष्टीचा अंदाजच लागलेला नसतो, कारण टेंडर हा त्याला त्याच्या हाती आलेला असतो. सर ह्यांनी त्यांच्यावरती खूपच जास्त विश्वास ठेवून त्यांना ते टेंडर दिलेलं असतं. तेव्हा सर विचारतात सुद्धा की तुला हे टेंडर येतं ना? तेव्हा इकडे जे टेंडर त्याला फायनली मिळालेलं असतं, सरांनी ही गोष्ट त्याला इन्फॉर्म करून सांगितलेली असते. आता इथे फायनली त्यांचं टेंडरबद्दलचं डिस्कशन इकडे समाप्त होऊन जातं आणि आदित्य हा प्रचंड खुश झालेला असतो. फायनली क कुठलं तरी काम हे आता त्याच्या हाती आलं आहे हे बघून त्याला आनंद होतो. दुसरीकडे अहिल्यादेवी जे आहेत ते मात्र खूपच टेन्शनमध्ये असतात, कारण की त्यांना आता खूपच गोष्टीच्याबद्दल सगळ्यांशी डिस्कशन करायचं असतं. आदित्य हा जो आहे हा त्यांच्यासाठी काहीच नाही आहे असं त्यांना वाटतं. प्रीतम वगैरे तर मात्र त्यांना समजवायचा प्रयत्न करतात, पण अजिबातच आता इकडे प्रीतमबद्दल कोणीही काही सिरियसली घेतच नाही. तरी ते अहिल्यादेवी ह्या म्हणतात की आपलं काम जे आहे ते आपण आपल्या हिशोबाने बरोबर करूया. खरं तर तो नव्हता तेव्हा पण आपलं काम हे खूपच चांगलं होत व्हायचं आणि आतासुद्धा हे चांगलंच झालं पाहिजे असं म्हणून इकडे सगळ्यांना अहिल्यादेवी जे आहे ते इन्फॉर्म करत असते. सगळ्यांचे चेहरे हे मात्र पडून जातात, कारण कोणालाही ही गोष्ट व्हायला नको असते, कारण की अहिल्याने आदित्यचा विषय हा पूर्णपणे सोडलाय हे कुणालाच बघवत नसतं, कारण आदित्य हा सुद्धा त्यांच्या घरचाच एक भाग असतो, तो सुद्धा त्याच्या आयुष्याशी लढत असतो. तर इकडे दुसरीकडे आदित्य जो आहे तो दमून खमून आता घरी आलेला असतो, तर त्याच्या खोलीमध्ये असतो आणि त्यासोबतच त्याला खूपच जास्त निराश वाटत असतं, कारण काही गोष्टी हा तो सुरुवात करायला जातो पण अजिबातच टेन्शन आलं असतं. इतक्यातच आता त्याच्या खोलीमध्ये ही प्रिया येते. प्रियाला पाहून तो प्रचंड खुश होतो. त्यासोबतच तो तिला विचारतो की काय प्रिया, आज काय स्पेशल कारण? तेव्हा लगेचच प्रिया म्हणते की मी तुमच्यासाठी गरमागरम समोसे हे बनवले आहेत आणि तुम्ही खूपच जास्त दमून आलात म्हणूनच हे समोसे मी स्पेशली तुमच्यासाठी बन बनवलेत असं म्हणून ती आता आदित्यला समोसे देते, जे की समोसे आदित्यला खूपच जास्त आवडतात. तेव्हा आदित्य हा तिच्या समोसाची खूपच जास्त तारीफ करत असतो आणि त्यासोबतच त्याला असं वाटतसुद्धा असतं की फायनली प्रियाने हा तिचा विचार केला आहे आणि त्यासोबतच त्याच्यासाठी काहीतरी खायला आणलं आहे. खरं तर त्याला भूक पण ही तेवढीच लागलेली असते, पण आता त्याच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नसतो, कारण अहिल्यादेवी ह्या त्यांच्याशी अजिबातच नीट बोलत नसतात. खरं तर इथे जो आदित्य आहे तो स्वतःच्याच टेन्शनमध्ये असतो, म्हणून तो फार काय गोष्टी हा प्रियाला सांगू शकत नसतो. प्रिया जी आहे ती म्हणते की हे बघा, तुम्ही अजिबातच कुठलाही टेन्शन घेऊ नका. तुम्ही पहिली गोष्ट तर तुमच्याच कामाकडे लक्ष द्या. मस्तपैकी हे जे मी समोसे आणलेत ते खा आणि छानपैकी रेस्ट करा, म्हणजे तुम्हालासुद्धा बरं वाटेल, असं म्हणून इकडे ती प्रीतमला त्यासोबतच आदित्यला सांगत असते. आदित्य जो आहे तो आता प्रीतमच्या सगळ्या गोष्टी ह्या ऐकत असतो आणि अन प्रियाच्यासुद्धा. तर इकडे प्रिया ही शांतपणे आता बसलेली असते तिच्या खोलीमध्ये आणि विचार करत असते की नेमकं असं काय करता येईल जेणेकरून ज्या अहिल्यादेवी आहेत त्या आता आदित्यशी बोलायला लागतील. तेव्हा इथे तिला काहीतरी आयडिया सुचते. इतक्यातच आता जी प्रिया आहे ती एक छोटासा बहाणा देते. ती म्हणते की खरं तर मला अजिबातच किचनमध्ये यायला जमणार नाही, कारण की माझी तब्येत जी आहे ती खूपच जास्त डाऊन आहे, म्हणूनच मला अजिबातच क- नाही जमणार काहीच करायला, असं म्हणून ती अहिल्याला सांगते. अहिल्या म्हणते की अगं राहू दे, काही एक गरज नाही आहे, तुला जर बरं वाटत नाही आहे तर मी स्वतः जाऊन किचनमध्ये काहीतरी करते, असं म्हणून इकडे अहिल्या जी आहे ती ठरवते की आज किचनमध्ये ती जाणार आणि सगळा स्वयंपाक हा ती करणार, कारण की तिला खरंच ताप वगैरे हा थोडा थोडा हलका तिच्या शरीरावरती अहिल्याला लागत असतो. अहिल्यादेवींना तर तिची परिस्थिती बघून तर टेन्शन आलेलं असतं. त्या तिला सतत म्हणतात की हे बघ, तू कसलाही टेन्शन घेऊ नकोस, तू फक्त आराम कर, असं म्हणून आता अहिल्यादेवी जे आहेत त्या बाहेर निघून गेलेल्या असतात. तर मात्र इथे जी प्रिया आहे तिचा प्लॅन हा फायनली सक्सेसफुल झालेला असतो. इथे आता सगळ्यांचे प्लॅन हे यायची मार्ग सुरू झालेले असतात. खरं तर आता इथे जी प्रिया आहे ती स्वतःच अहिल्याशी खूप गोष्टींबद्दल गप्पा मारत असते, पण आता अहिल्याला अजिबातच तिच्याकडे थांबायला वेळसुद्धा नसतो, कारण की ती खूपच जास्त कामात असते. अहिल्याला असं वाटतं की माझ्यासाठी माझ्या सुनेने एवढंच केलं आहे, हीच माझ्यासाठी खूपच जास्त मोठी गोष्ट आहे, असं म्हणून इकडे जी अहिल्या आहे ती तिचं काम करत असते. इथे आता जो श्रीकांत आहे तो बघतो की किचनमध्ये दुसरं कोणीही नसून आता जी अहिल्यादेवी आहेत, अहिल्यादेवी या स्वतःच्या हाताने स्वतः स्वयंपाक करतायत हे पाहून त्याला धक्का बसलेला असतो. इथे आता मनीषा पण येते. मनीषा पाहते की बापरे, अहिल्यादेवी ह्या आणि ह्यासुद्धा किचनमध्ये, मला खरंच खूपच मोठा धक्का बसलाय, असं म्हणून इकडे मनीषा आणि त्यासोबतच अहिल्यादेवी दोघेही एकत्र म्हणून स्वयंपाकाला सुरुवात करतात. इथे आता प्रिया आणि त्यासोबतच प्रीतमसुद्धा येतात. प्रिया आणि प्रीतम त्यासोबतच श्रीकांत हे तिघेही हळूच आणि नजरेने पाहत असतात की अहिल्यादेवी ही स्वतःच्या हाताने खूप वेगवेगळे पदार्थ बनवतीये, जे की दुसरं कोणालाही न आवडता खरं तर आदित्यला आवडतायत म्हणून.
तरी ते प्रीतम हा खुश झालेला असतो, कारण सगळे पदार्थ हे आदित्याच्या आवडीचे झालेले असतात. अहिल्या ही खूपच जास्त मन लावून काम करत असते, कारण तिला ते सगळं जेवण दुसरं कोणालाही नसून स्पेशली आदित्यला हे खायला घालायचं असतं. असं म्हणून इकडे ती मन लावून काम करत असते. तेव्हा सगळेजण हे मात्र तिला बघत असतात, कारण की तिला आता खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं की जर मी नाही त्याला जेवण दिलं तर तो कुठे जेवणार आणि काय खाणार म्हणून. तरी ते आता फायनली प्रिया आणि त्यासोबतच प्रीतमचा जो प्लॅन आहे तो सक्सेसफुल झालेला असतो आणि त्यांना असं वाटतं की आज आई ही आदित्यसाठी जेवण बनवते तर उद्या ती स्वतः जाऊन त्याला भरवेल आणि परवा ती त्याच्याशी बोलेलसुद्धा, असं म्हणून ती हळूहळू त्याच्यासाठी एक एक त्याचे आवडीचे पदार्थ हे बनवायला लागते. सगळ्यांना दिसत असतं की ती किती मन लावून काम करते, ती तिच्या मुलासाठी किती मन लावून वेगवेगळे पदार्थ हे बनवते. तिला माहिती आहे की तिचा मुलगा जो आहे तो दुसरीकडे काम करून हा दमून घरी आलाय आणि त्यासोबतच त्याला नक्कीच भूक लागत असेल. प्रीतम आणि प्रिया हे तर मात्र अहिल्याची मस्करी करत असतात, तेव्हा खरं तर श्रीकांत ह्या दोघांनाही दाबतो. इथे आता जी अहिल्यादेवी आहे त्या त्याच्यासाठी मस्तपैकी हलवा वगैरे बनवत असतात. जो हलवा म्हणजे तोच दुधीचा हलवा, जो की आता आदित्याचा हा सगळ्यात जास्त फेवरेट असतो. तेव्हा इकडे प्रीतम हा दाखवत असतो प्रियाला, हे बघ आई काय करते, आई स्पेशली आदित्याची आवडती डिश बनवते, तोच म्हणजे आता हलवा बनवते. जे पाहून मात्र सगळेजण हे शॉक झा होतात आणि सगळ्यांना आता खात्री होती की हे जे जेवण आहे ते फक्त आणि फक्त आदित्यसाठीच बनतंय बरं का, असं म्हणून ते सगळेजण आता टेन्शनमध्ये नसूनही त्यांचं टेन्शन हे उडून गेलेलं असतं, कारण की आता फायनली त्यांना ह्या गोष्टीची खात्री पटते की अहिल्यादेवींच्या मनामध्ये आदित्यबद्दलचं जे प्रेम आहे ते कायम तसंच राहणार आहे आणि ते अजिबातच जाणार नाही आहे, कारण शेवटी तीसुद्धा एक आई आहे जी तिच्या स्वतःच्या मुलाला माया लावते. हे बघून आता त्यांना खूपच जास्त बरं वाटतं. वेगवेगळे प्रकार हे आता आदित्यसाठी बनवले जातात, आदित्यसाठी बनले गेले असतात. ते पाहून मात्र श्रीकांतसुद्धा खूपच जास्त शॉक होऊन जातो की वाव, हे कधी माझ्यासाठी नाही झालं, पण मात्र मुलासाठी एक आई करतीये हे पाहून त्यालासुद्धा खूपच जास्त छान वाटतं. आणि अहिल्या आता मन लावून स्वतःचे जे काम आहे ते करू लागते. इथे आता अहिल्या जी आहे ती तिचं भान हरपून सगळ्या गोष्टी ह्या करत असते. इथे ती तिकडे त्यांची जी स्टाफ आहे त्यांनासुद्धा इन्स्ट्रक्शन देत असते की आदित्यला हे आवड आवडतं आणि ते नाही असं म्हणून ते सांगत असते. तेव्हा तिला वाटत असतं की आदित्यसाठी कुठलीही गोष्ट ही कमी करता येत नाही. तांदळाची खीरसुद्धा ती आता बनवायला सुरुवात करते. आणि त्यासोबतच इथे आता प्रीतम हा शॉक होतो की बापरे, आई काय आज थांबणार नाही, आई आज आता दादासाठी वेगवेगळे प्रकार हे बनवूनच थांबणार आहे असं म्हणून आता ते सगळेजण कौतुकाने त्याच्या आईकडे पाहत राहतात. श्रीकांतसुद्धा हा कौतुकाने आधी अहिल्यादेवींकडे पाहत राहतो. हे म्हणून आता इथे मस्तपैकी जेवण हे रेडी झालेलं असतं आणि आजचा भाग इकडे संपून जातो.